जस्ट आयब्रोज केली आणि तुम्ही बघू शकता का लगेचच डिफरन्स जाणवतो आपल्याला. आणि मी 2-2 महिन्यांनी आयब्रोज करते, त्याचं कारण हे का मला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट आता बाहेर पडले आहे आणि आता 10:25 झालेले आहे सकाळचे आणि मला आयब्रोज करायला मुहूर्तच लागत नाही आहे. आणि मला इंडियन स्टाईलचे आवडतात ॲक्च्युली आयब्रोज करायला, पण इथे खूप कमी प्रमाणात आहे ते. आणि नॉर्मली इथे वॅक्स यूज करतात, वॅक्सने आयब्रोज करतात आणि मला ते आवडत नाही, पण माझ्या मनासारखं होतच नाही आहे. तर मग आता मी सकाळी 10:45चे अपॉइंटमेंट घेतलेले आहे आयब्रोज करण्यासाठी आणि म्हटलं नाही आता आयब्रोज करायची गरज आहे, कारण की 3 महिने झाले मी केलेले नाही आहे, कारण की मी 2-2 महिन्याने करत असते आणि 1 महिना असाच गेला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे शेअर केलं होतं का मी आयब्रोज करायला जाते, पण तिथे स्टाफ अवेलेबल नव्हता आणि काही ना काही काही ना काही चालू आहे. तर म्हटलं नको, करायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आयब्रोज वाढले ना तर आपला फेस अजिबात चांगला दिसत नाही आणि आयब्रोज केल्यानंतर एकदम फ्रेश वाटतो आपला चेहरा. तर मी पटापट घरातली कामं आवरली, परिबेला गेलेले आहे स्कूलला, आज आहे शुक्रवार. तर आता मी बसची वाट बघते, 2 मिनिटात येणार बस आणि तिथून आल्यानंतर मग मला परत स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि घरातल्या कामामध्ये मी अडकून गेले ना तर मग जायला कंटाळा करते, कारण की हे राहिलं ते राहिलं हे माझं नेहमीचंच असतं. आणि मी आता बोलते ना तर माझ्या तोंडातनं वाफ निघते अक्षरशः. आणि काल पण होळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला सर्वांना तो खूप आवडला आणि खूप छान छान कमेंट्स आले, त्यासाठी thank you so much. आणि काल पण मी बोलत होते ना तर तोंडातनं अशी वाफ निघत होती, थंडी होती खूप आणि पाऊस पण पडत होता. पण इथलं वेदर तसंच आहे, पण आता तरी थोडंसं बरं आहे वातावरण. आणि आता मी बसची वाट बघते, थोडा वेळ ती येईल बस. आणि काय बसवर म्हणजे बस स्टॉपवर आता कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. 2 जणी आहेत पण त्या त्या साईडला थांबलेल्या आहेत, कारण की थंडी वाजते त्यांना म्हणून. आणि आजचं दिवसभराचं जे असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला जाते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. बस 2 मिनटं लेट आली, 2-3 मिनटं लेट आलेली आहे आणि बसले मी आता बसमध्ये. आणि इथून मला तिसऱ्या स्टॉपला उतरायचं आहे, जवळच आहे, 3 मिनटं लागतात, पण बसने 3 मिनटं लागतात. आणि असं जर बघितलं ना तर 2 किलोमीटर आहे लांब, एवढं तर कोण पाय पाय चालणार नाही का. सर्वात अगोदर मी पार्लरमध्ये आल्यानंतर त्यांना सांगितलं का मला शेप कसा हवा आहे आणि घराजवळच हे पार्लर होतं आणि मी अपॉइंटमेंट घेतली आणि त्यांना सांगितलं का मला ब्रॉडच आयब्रोज पाहिजे आणि फक्त एक्स्ट्राचे जे हेअर आहे ते रिमूव्ह करा, कारण की नॉर्मली इथल्या लोकांचे जे आयब्रोज असतात ना ते खूप बारीक असतात आणि आयब्रोजचं जे शेवटचं टोक असतं ना तर ते थोडं वरच्या साईडला असतं. तर त्यामुळे मग त्यांना मी सांगत होते मध्ये मध्ये का असं पाहिजे किंवा तसं पाहिजे आणि मग ते तसं विचारून त्यांनी पूर्ण आयब्रोज केले. आणि यावेळेसचे जे आयब्रोज आहे ते मला आवडले आणि ते मी व्हिडिओमध्ये दाखवले सुद्धा आहे तुम्हाला.
जस्ट आयब्रोज केली आणि तुम्ही बघू शकता का लगेचच डिफरन्स जाणवतो आपल्याला. आणि मी 2-2 महिन्यांनी आयब्रोज करते, त्याचं कारण हे का मला असं वाटतं चांगली ग्रोथ झाली पाहिजे आणि त्यानंतर मग आयब्रोजचा चांगला शेप आला पाहिजे. माझी ना आयब्रोजची खूप वाट लागलेली आहे आणि प्रत्येक वेळेस शेप आहे ना तो चेंज होतो आणि खराब झालेला आहे खूप. जेव्हा मी इथे आले होते सुरुवातीला तर माझी आयब्रोची जी शेप आहे इतकी सुंदर होती, जाड आणि अशी ब्रॉड एकदम मस्त होती. पण नंतर खराब झालं पूर्ण शेप आणि त्यानंतर मग प्रत्येकाकडे एक्सपिरियन्स वेगळा आणि एक ठिकाणी चांगली व्हायची तर परत त्या ठिकाणी जेव्हा मी जायचे ना तर ती ज्या व्यक्तीने माझी आयब्रोज केली होती ना तर ती व्यक्तीच नसायची आणि खूप वेळेस असं झालेलं आहे आणि त्यामुळे मग माझा आयब्रोजचा शेप खराब झालेला आहे. पण आत्ता 3 महिन्यानंतर मी विचार केला चला आयब्रोज करते मी आणि इतकी भीती वाटायची मला नेहमी का यावेळेस शेप नको खराब व्हायला. आणि त्यांनी लगेच थोडी थोडी त्यांनी ना आयब्रोज करायला सुरुवात केली ना तर मी लगेच थांबून त्यांना विचारते किंवा दाखवा मला कसं केलेलं आहे. आणि आता तुम्ही लगेचच डिफरन्स बघू शकता आणि आता फेस चांगला दिसतो ॲक्च्युली माझा. आणि करायचं करायचं म्हणत होते पण राहून जायचं नेहमी. आणि मी असं नेहमी नाही म्हणत का मलाच खूप जास्त कामं आहे का की मीच खूप जास्त कामं करते, कारण कधी कधी मला असं वाटतं अरे कोमल सगळेच बिझी असतात, बरोबर आहे. पण काय होतं मी माझी लाईफ दाखवते तुम्हाला आणि माझ्या लाईफमध्ये ना कसं म्हणजे इथे आलं का तुम्हाला स्वतःची कामं स्वतःच करावी लागतात. मग ते क्लिनिंगपासून तर सगळ्या इझिली गोष्टी अवेलेबल नसतात, बरोबर. मग काय असं का स्वतःच करावं लागतं, बाहेरची कामं असते का पटकन जावं लागतं. आणि मग असं लगेच मग आपल्या इथं कसे खूप जास्त ना असे ब्युटी पार्लर्स असतात का जिथे गेले सगळीकडे असतं, पण इथं कसं सर्च करावी लागतात का कुठं चांगलं आहे काय चांगलं आहे किंवा आपल्याला जसं पाहिजे तसंच करून मिळणार अशी ही गॅरंटी पण नसते. केस कापण्याच्या बाबतीत पण तसंच आहे, हेअरकट करण्याच्या बाबतीत पण तसंच आहे. त्यामुळे मी खूप वेळेस कमी वेळेस इथे हेअरकट करते. इवन केसांना कलरसुद्धा करायचा असेल ना किंवा हेअरकट करायचा असेल ना तर मला भारतात यायचं असेल ना तेव्हाच मी करते, कारण की आपल्या मनासारखं तिथे हेअरकट करून मिळतो, इथे नाही मिळत. तर आता समोर बेकरी आहे तर मी काहीतरी घेते परिबेलासाठी. आणि आता मी बसचा टाइम बघते, कारण की ब्युटी पार्लर आहे ना तर त्याच्या इथेच आहे, म्हणजे माझ्या मागे इथे ब्युटी पार्लर आहे आणि इथे बस स्टॉप आहे, ते इथेच मी थांबणार. आता टाइम बघते मी आणि मग काहीतरी घेते आणि निघते घरासाठी. ही बेकरी आहे, बघूया आता.
Wann kann das auch schmecken.
10 मिनिटं वाट बघून आता बस आलेली आहे, पटकन जाईल मी आता.
जस्ट घरी आले मी आणि आता वाजलेले आहे 11:15 आणि 10 मिनटं थांबल्यानंतर मग बस आली होती आणि लगेचच मग मी पोचले. आणि काय बनवायचं विचार करते. आणि तुम्हाला माहिती आहे बेलाला नॉनव्हेज खूप आवडतं आणि तिला असं सुकट असो किंवा असे सुके बोंबील असो तर ते पण तिला खायला खूप आवडतं. तर त्या दिवशी मी गेले होते ना इंडियन स्टोअरला, तर तिथून येताना मला म्हणजे तिथे गेले होते ना तर मला सुके बोंबील दिसले, तर मी ते तिच्यासाठी घेतले. आणि मला सुकट पण घ्यायची होती कारण की सुकटची चटणी पण तिला खूप आवडते खायला. चपातीसोबत तर खाते पण नुसती सुकी सुकी पण खूप खाते ती. तर मग आता मी ते बोंबील तिला विचार करते की मस्त कांदा आणि टोमॅटो टाकून मस्त ना बोंबील बटाट्याची भाजी बनवूया आणि चपाती आणि भात वगैरे असं, किंवा भातासोबत पण नुसतं ना खूप छान लागते ती. तर काल म्हणते तू कधी बनवणार आहे, तर तिला म्हटलं तू ये स्कूलमधनं मग मी बनवते तुझ्यासाठी. तर तिच्यासाठी मी बनवणार आहे आता बोंबील बटाट्याची भाजी आणि मस्त गरमागरम भात. तर चला, आणि एकदम सिम्पल वेने मी बनवते. अगोदर थोडंफार आवरून घेते आणि नंतर बोलते. तर इथे आहे सुके बोंबील, तुम्ही बघू शकता. आणि एक पॅकेट घेऊन आले मी. तर अगोदर काय करणार आहे, हे तर क्लीनच आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता, तरी पण थोडंफार जे आहे ना ते क्लीन करणार मी. त्याच्या साईडचं आहे ते कात्रीने म्हणते सुरीने कट करून घेणार आणि याचे छोटे छोटे तुकडे करून अगोदर गरम कडक गरम पाण्यामध्ये हे जे बोंबील आहे स्वच्छ धुवून घेणार मी. आणि धुवून घेतल्यानंतर मग मी तेलामध्ये थोडेसे फ्राय करणार आणि त्यानंतर मग मी भाजी बनवायला सुरुवात करणार आहे. तुम्हाला माहिती आहे थोडासा कचरा वगैरे लागलेला असतो, हलकीशी माती वगैरे लागलेली असते, तर गरम पाण्यामध्ये मस्त आहे क्लीन करणं. आणि सुके बोंबलाची जी चटणी आहे ती तर मला खूप आवडते, म्हणजे मला पण सुकट खूप आवडते, इवन बोंबील खूप आवडतात. मग त्याची वेगवेगळी प्रकारची भाजी जरी बनवली तरी चालते, पण कांदा टोमॅटो टाकून नुसते मसाले टाकून जरी भाजी बनवली ना तरी पण खूप छान लागते. आणि भातासोबत तर मस्त, आणि त्याच्यासोबत पाहिजे इंद्रायणी भात, दोघांचं कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. ते हे घेतलेले आहे मला जेवढी भाजी बनवायची आहे, पण हे थोडेसे असे नरम झालेले आहेत, मे बी वातावरणामुळे असू शकतं. आणि याच्या साईडचं आहे ना थोडंसं क्लीन करून घेते, छोटे छोटे तुकडे करून घेते, हातानेच होत आहे. आणि खूप रेअरली असं मी लवकर नॉनव्हेज बनवत नाही, तुम्हाला माहिती आहे. <laughs> पण या सुकटाचा आणि बोंबलाचा खूप वास येतो, तुम्हाला माहिती आहे. म्हणून बोलायला लागले कोमल खूप वास येतोय, काय करू शकत, ते व्हेजिटेरियन आहे समजू शकते मी, पण बेलाला आवडतं ना तर तिच्यासाठी मी बनवत असते.
प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी व्हेजिटेरियन असेलच, मला असं वाटतं. आमच्या घरात 2 व्हेजिटेरियन्स आहे, एक मनोज आणि दुसरी परी. 3-4 पाण्याने, गरम पाण्याने मी हे बोंबील धुवून घेतलेले आहे आणि एकाची मी भाजी बनवणार आहे. कांदा, टोमॅटो आणि बटाटा सुद्धा ॲड करणार आहे, कारण की सुक्या बोंबलाची भाजी जेव्हा आपण बनवतो ना त्यामध्ये बटाटा टाकल्यावर चवदार लागते ती भाजी. आणि हे जे बोंबील आहे हे मी वेगळे फक्त ना तेलात फ्राय करून देणार आहे बेलासाठी. तिला नुसतं तेलात फ्राय करून पण खूप आवडतात, म्हणजे भाजी पण खाता येईल तिला आणि साईड बाय साईड हे जे फ्राय बोंबील आहे ते पण खाता येईल. आणि जे पॅकेट आणलेलं आहे ते लगेच संपवून टाकलं मी, कारण की मला माहिती आहे आता ते अर्धं ठेवल्यानंतर मग परत ते कधी यूज होईल म्हणून. आणि खूप दिवस मी विचार करत होते का काहीतरी बनवायचं किंवा संडेच्या दिवशी काहीतरी चिकन किंवा काहीतरी बनवूया. ॲक्च्युली ना मला ना कधी कधी मटण खायची पण खूप इच्छा होते, पण इथे ते मटण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या म्हणतात कोमल आपल्या भारतामध्ये जसं मटण मिळतं तर अगदी इथे सुद्धा तसं मिळते, पण मिळतं अगदी तसंच मटण मिळतं. पण मी ते घ्यायला खूप घाबरते, कारण की माहिती नाही खरंच तशी टेस्ट लागते का नाही. कारण की मी जेव्हा भारतात जाते तेव्हा मटण वगैरे जास्त खात असते. इथे तर मी अजूनपर्यंत आणलेलं नाही, चिकन तरी आणते पण मटण तर मी अजिबात आणलेलं नाहीये. तर बघूया, चांगलं असेल, कन्फर्म झालं तरच मग मी घेईल, कारण की मला ना कधी कधी असं मटण खायची पण खूप इच्छा होते. जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी स्पेशली सांगते मी, पण असो जेव्हा चांगलं मला वाटणार तेव्हा मी घेईल आणि मटण बनवणार मस्त. चला आता भाजी करायला सुरुवात करूया. त्या अगोदर कांदा टोमॅटो मी चिरून घेते आणि मग कशी बनवते मी माझ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि इथे सगळं कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. तेल गरम झालं, कांदा टाकूया आपण. छान आपला हा कांदा गुलाबी कलर होऊ द्यायचा आहे. बारीक चिरलेला आहे कांदा मी. तर कांदा तर एका साईडला गुलाबी होतोय आणि इथे मी काय केलेलं आहे, अगोदर हे जे बोंबील आहे ना ते तेलामध्ये ना फ्राय करून घेतले, क्रिस्पी करून घेतले. आणि क्रिस्पी करून झाल्यानंतर मग मी भाजीमध्ये ॲड करणार, जेणेकरून टेस्ट खूप छान लागते. एकतर ना मग धुतलेले नुसते टाकले ना तेवढी चांगली टेस्ट येत नाही. आता चला यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत आणि हे पण मिक्स करून घेऊ. आणि हे नरम होईपर्यंत मी यामध्ये मसाले ॲड करते. तर यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करणार आहे, लाल मिरची पावडर ॲड करणार आहे चवीनुसार आणि थोडीशी धने पावडर, मीठ पण ॲड करणार आहे यामध्ये मी मीठ. आणि हे मिक्स करून मी झाकून ठेवून देणार टोमॅटो नरम होईपर्यंत. आणि त्यानंतर मग आपल्याला बटाटे ॲड करायचे आहे. यामध्ये आता मी बटाटे ॲड करणार आहे आणि झाकण ठेवणार मी बटाटे शिजेपर्यंत आणि मग दाखवते तुम्हाला. बेला जस्ट आली स्कूलमधनं, तर तिचं रिॲक्शन. बेला, मी काय बनवलं आज?
मला बोलवलं मम्मानी.
हां, कसं आवडतं तुला? किती आवडतं?
100.
100 आवडतं. आणि तिला मी घ्यायला गेली आणि तुम्हाला माहिती आहे, असं आपण बोंबील किंवा काय असं बनवतो ना, फिश वगैरे बनवतो, तर थोडासा घराच्या बाहेर थोडासा वास असा पसरतो थोडाफार. आणि आल्याला लगेच बेला म्हणते, तुम्हाला माहिती बोंबील बनवलं, लगेच तिने ओळखलं. <laughs>
माहिती, मला माहिती, तू काल मला बोलली होती.
तुला बोलली होती ना काल मी, आज मी बनवणार आहे. मग तुझ्यासाठी मी भाजी पण बनवणार आहे आणि फ्राय पण केले. चल हँड वॉश कर, चल बाबू, चल हँड वॉश.
ओके.
बटाटा पूर्ण शिजलेला आहे आणि यामध्ये आता आपण फ्राय केलेले हे बोंबील आहे ना, हे ॲड करू. मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर पण मी अगोदरच ॲड केलेली आहे. फक्त यावर आता थोडासा गरम मसाला आहे ना, तो ॲड करायचा आहे. आणि हा घरगुती गरम मसाला आहे.
पप्पा, पप्पा.
आणि हे मिक्स करून घेऊ. आणि याची जी क्वांटिटी आहे एवढीच ठेवणार आहे. थोडंसं मी ना किंचित पाणी ॲड करणार, पण अगोदर आहे ना हे बोंबील यामध्ये मी मिक्स करून घेणार. 2-3 मिनटं झाकण ठेवून देणार मी.
मग बघ.
आणि अशा पद्धतीची मी सुक्या बोंबीलची भाजी बनवते बटाटा टाकून. एकदम सिंपल आहे पण टेस्ट इतकी मस्त लागते ना. आणि मी माझ्यासाठी ना छोटी भाकरी सुद्धा बनवणार आहे. हे बघा, अगोदर फ्राय बोंबील दिली मी तिला खायला. हॅप्पी झाले ते एकदम हॅप्पी. भाजी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एक नंबर. आणि इथे भाकरी सुद्धा करून झालेली आहे माझ्यासाठी. आता मी जेवण करायला बसते. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. मला माहिती आहे काय काय लोकांना अशी भाजी खूप आवडते आणि ज्यांना आवडत असेल पण रेसिपी माहिती नसेल तर तुम्ही ट्राय करू शकता. इथे तुम्हाला समोर दिसत असेल रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे हा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे एका साईडचा. हे बघा, आणि ते रस्ता बंद असतो तर पूर्ण असं असतं आणि त्यामुळे इथे समोर अगोदर बस थांबायची या साईडला, पण आता त्या समोरच्या साईडला तुम्हाला दिसत असेल तर त्या साईडला बस थांबते आता. हे बघा, हे सकाळपासून काम चालू. एक एक गाडी जाते परत थांबते, दुसरी परत दुसरी गाडी जाते परत गाडी थांबते. आणि इथे तुम्हाला माहिती आहे सगळे रूल्स फॉलो करतात एकदम स्ट्रिक्टली. आणि कोणीही हॉर्न वाजवत नाही अजिबात, किंवा घाई करत नाही, किंवा अशी घाई झालेली आहे म्हणून मग लगेचच अशी जोरात गाडी चालवणार असं कधीच करत नाही इथे. इथे सगळे रूल्स फॉलो करतात. इवन रेसिडेन्शियल एरिया असतो तर तिथे पण स्पीड लिमिट असते, तर सगळे रूल्स फॉलो करतात.
जेवढ्या साड्या नेसल्या होत्या मी किंवा जेवढे पण ब्लाउजेस आहे तर ते मी व्यवस्थित ठेवलेले आहे या बॉक्समध्ये. आणि मला मध्येच आठवलं, मला मध्ये ना खूप DMs येत होते का कोमलताई तू नथ कुठून बनवून घेतल्या किंवा तू आरी वर्क कुठून करून घेतलं. तर मग माझी फ्रेंड आहे तिला मी विचारलं का तू म्हणजे नथ वगैरे बनवशील का, जेवढे पण मला लोक ते विचारतात. तर तिने सांगितलं हो कोमल सध्या तर आहे ना नथींसाठी तर खूप लोक येत आहेत तिच्याकडे. पण तिने मला सांगितलं कोमल ज्यांना ज्यांना आरी वर्क शिकायचं आहे तर त्यांच्यासाठी ना स्पेशल ऑफर आहे. तर म्हटलं अरे वा चांगली गोष्ट आहे. तर मला आरी वर्कबद्दल किंवा ब्लाउजेसबद्दल भरपूर जण विचारतात का तू कुठून घेतलं किंवा नथ कुठून बनवून घेतल्या. तर मी सोनमकडनं सगळं बनवून घेतलेलं होतं. पण तिच्याकडे जर तुम्हाला आरी वर्कचे क्लासेस करायचे असेल तर 1 एप्रिलपासून स्पेशल ऑफर आहे तिच्याकडे. तर 1 महिन्याचे फक्त चार्जेस आहे 1999 आणि ती ऑफलाईन पण क्लासेस घेते आणि ऑनलाईन पण क्लासेस घेते आणि त्यामध्येच ती फ्री फॅब्रिक पेंटिंगसुद्धा शिकवणार आहे. तर विचार करा फक्त 1 महिना क्लासेसमध्ये ती तर आरीवर्कचं तर सगळं शिकवणार पण फ्री फॅब्रिक पेंटिंगसुद्धा तुम्हाला शिकवणार आहे आणि याच्यापेक्षा तर स्पेशल काय असूच शकत नाही. आणि 1 एप्रिलपासून क्लासेस ती चालू करणार आहे. आणि ज्यांना ज्यांना आरीवर्क करायचं असेल किंवा आरीवर्क शिकायचं असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आरीवर्क तिच्याकडनं करून घ्यायचं असेल, नथ वेगवेगळ्या बनवून घ्यायच्या असेल, इवन नऊवारी पण ती खूप सुंदर सुंदर स्टिच करते. माझी रेड कलरची पण तिने स्टिच करून दिली होती. तर तुम्हाला अशा पद्धतीचे जर क्लासेस करायचे असेल तर तुम्ही सोनमला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तिचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जेणेकरून ज्यांना करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता, डायरेक्ट तिला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खरंच खूप सुंदर काम करते ती, खूप हार्डवर्क करते सगळ्या गोष्टींमागे. तर मग हे काय मी प्रमोशन करत नाहीये, पण मला भरपूर DMs येतात, तर म्हणून मग मी विचार केला मी मोबाईल नंबर देऊन ठेवते, म्हणजे ज्यांना जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर इझिली कॉन्टॅक्ट करू शकता. कारण की नॉर्मल काय होतं इंस्टाग्रामला मी प्रत्येकीला असं फोन नंबर वगैरे द्यायची पर्सनली, तर कधी कधी ते पॉसिबल होत नाही. पण म्हटलं आत्ता जर सांगून दिलं तुम्हाला आणि जर सगळ्या या गोष्टी करायच्या असेल तर तुम्ही इझिली कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला हे सगळं मी आता भरून ठेवलेलं आहे आणि हे आता ठेवून देणार. 2 वाजलेले आहेत, आवरता करता बेलाला सोडून आले, त्यानंतर परी आली, परीला पण जेवायला दिलं, माझं पण जेवण झालं आणि इतकी भारी झाली होती ना भाजी, पोटभर जेवण केलं. मी भाकरी बनवली होती स्पेशली त्याच्यासोबत, कारण भाकरी खूप मस्त लागते आणि बेलानी तर खूप आवडीने खाल्लं सर्व. तर चला आता मी थोडासा आराम करते, कारण की काल आहे ना खूप थकल्यासारखं झालं होतं आणि आज पण माझी ना धावपळ झाली, गेले परत मी आले, परत आवरायला सुरुवात केली. तर आराम करणं पण खूप गरजेचं आहे. आपण नुसतं धावपळ करतो, काम पण करतो, पण स्वतःची काळजी सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. चला थोडासा आराम करते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.